नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आज तारीख अकरा जुलै दोन हजार चोवीस, तर आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणात काही भागात जबरदस्त बदल होऊन मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागात मध्यम हलका, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात अनेक भागामध्ये पावसाचा जोर बघायला मिळत आहे. काही भागात मध्यम, काही भागात जोरदार, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह सध्या पाहायला मिळत आहे. तर आज तारीख अकरा जुलै दोन हजार चोवीस, तर आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये कसा पाऊस, कुठे जोरदार, कुठे मध्यम, तर कुठे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे तुरळक ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागातील हलका मध्यम असून आंध्र प्रदेशाच्या उत्तर पूर्व भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून सुरू होणार आहे. तसे भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, भुवनेश्वर, जगदलपूर, कांतमल, भुवनेश्वर, रौरकेला, कोरबा, धनबाद या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा जोरदार वाऱ्यासह सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर सायंकाळपासून महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा किनारपट्टीचा भाग आणि आसपासच्या भागामध्ये सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यात पावसाचा जोर कमी राहील. हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. सोलापूर जिल्ह्याकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा कुरुळ, बिलाटी, सोलापूर, जामगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे पंढरपूर, खर्डी, भालवानी, बेलापूर, अकलूज येथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, बेंबले, टेंभुर्णी आणि इंदापूर, वांगी, केरनलाई जोरदार पावसाचा अंदाजा सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. तर सोलापूर जिल्ह्याच्या इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्याही बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जसे कर्जत, कुलधरण, जामखेड, गाडा, आष्टी या भागात मध्यम स्वरूपात राहील. टाकळी ढोकेश्वर, आले आणि आळकुटी, मध, जुन्नर, ओतूर हलका पाऊस राहील. अहिल्यानगर, भगूर, पाथर्डी तसेच घोडेगाव, बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका बन इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी हलका राहील. मात्र दिवेआगर आणि आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे जोरदार पावसाचा अंदाजा परळी, सरवडा, खोडाला, कुडण तसेच मोखाडा, जव्हार, हिरापाडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पालघर जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक, जळगाव आणि धुळे इकडे मध्यम स्वरूपात असून जळगाव जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. जळगाव, धरणगाव, कारोडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बडकोपचरा, पौर, जामनेरला मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्यात सायंकाळपासून हलका मध्यम पाऊस राहील आणि हिंगोली, वाशिमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा बेबी, लोणार, मेहकर, सापतगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. मेहकर, डोणगाव तसेच खुदनापूर, घाटबोरी, चिखली, खेलवाड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा पिंपरी गवली, मोताळा आणि गिरडा, बुलढाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, दिघी, नांदुर्णा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि अकोला जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाजा पश्चिम भागात राहील. तसे अकोला, अमरावती आणि नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्यातही ढगाळ स्थिती काही भागात तर काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली आणि तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. तर जोरदार पावसाचा अंदाजा दिवेआगर आणि गोरेगाव, माडवर्धन, लवासा, जेटे, टाला, इंदापूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्यातील जबरदस्त पावसाचा अंदाजा चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, कर्जत, कुसर, पनवेल, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, भिवंडी, ओंबडी, ख्रिस्तीवाडा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तसेच पालघर, सपाले, बोईसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्राकडे धुळे, जळगाव, नंदुरबारलाही हलका मध्यम पाऊस राहील. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती राहील. तर पावसाचा अंदाज हा मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलका मध्यम राहील. बीड जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज. बीड, गेवराई, करकंब, भालगाव, वडवणी, तळेगाव, माजलगाव आणि रामशिव तानवाडी, पानवाडी, जालना जिल्ह्याचा काही परिसर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान असणार आहे. धाराशिव, लातूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर लातूर रोड, अहमदपूर कुत आणि आसपासचा परिसर इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. देगलूर, रुदूर, हाणेगाव, जकाल, औरंदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बांसवाडा वगैरे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे नांदेड बघायला या जिल्ह्याकडे हलका पाऊस राहील. वाशिमलाही आणि हिंगोलीलाही हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला हलका मध्यम पाऊस या भागात राहील. यवतमाळ जिल्ह्यात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, अमरावती, नागपूरला ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता आहे. आणि देसिंग, दिगोरी, किमटी मेदा तसेच लखनी, साकोली या भागात जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज हा गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जबरदस्त बघायला मिळणार आहे. गिरवाडा, पाराकोट, कापसी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुलचेरा, एटापल्लीलाही जोरदार स्वरूपात राहील. तसेच गडचिरोली, मुरुमगाव, धनोरा, देसिंग, दिगोरी, किमटी मेदा आणि लखनी, साकोली, संग्रहणी आणि गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, आमगाव, साखरीटोळा, गोंदिया इकडे मुसळधार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. भंडारा, मौदा, चिखली आणि तुमसरतुरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोथंगाव, उमरेड, पावणी, भिवापूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तसे मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण आणि कोकण किनारपट्टीला हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान कोकण किनारपट्टीला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम हलका पाऊस राहील. तसे बहुतांश ठिकाणी दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. चंद्रपूर आणि गडचिरोलीकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.